आई, मला डबा दे ना, शाळेत जायला उशीर होतोय. बाळा थांब, गरम पोळी बनवते, पण सकाळी लवकर उठायचं ना. आई, मी उद्यापासून लवकर उठेन, पण आता डबा दे ना. <laughs> बरं बरं, बघूया उद्या किती वाजता उठतेस लवकर. आई, पोळी म्हणजे भाकरीच असते का? नाही, पोळी ही गव्हाची असते आणि भाकरी ही बाजरीची असते. खूप छान अभ्यास कर आणि डबा वेळेवर खा हं. आई, तुझा डबा म्हणजे माझा सुपर पॉवर. छकुली, तू गृहपाठ पूर्ण केला का? हो, मी गृहपाठ पूर्ण केलाय. तू केलाय का पूर्ण गृहपाठ? वा वा. बाकी आहे अजून, पण आज नक्की करणार आहे. अगं लवकर कर, नाहीतर ताई परत घरात बसायचं का असं विचारेल. हो ग, आपलं आवडतं गाणं म्हणून गृहपाठ पूर्ण करू, चल. हो ग, गाणं चालू आणि पेन चालू ठेवू, मग अभ्यासही होईल आणि मजाही.
अरे बापरे.
काय काजू कतली, असं काय गाणं म्हणतेस?
गाणं नको म्हणू, मला डिस्टर्ब होत आहे. अरे गण्या, डिटॉप नाही रे, डिस्टर्ब म्हणतात त्याला. अरे हो का? मग माझं लक्ष नाही लागत. तू गाणं लावलं की मी तुझ्याकडेच बघत राहतो. अरे वा, म्हणजे गाण्याने नाही तर छकुलीने डिस्टर्ब केलं वाटतं. आता हे काहीतरीच. गण्या, अजून काय बोललास ना तुझी वहीच उलटी करून टाकीन.
हो हो, छकुली रागावली म्हणजे नक्कीच आता काहीतरी उलट होणार.
उलट काय, तुझं सगळं होमवर्क मी उलट करून ठेवीन, बघत राहशील. होमवर्क उलट झालं तरी मी तुझ्यासारखाच हिट होईल, कारण तुझ्या जोकीपुढे माझं काही चालत नाही. मग पुढच्या वेळी चड्डी सरळ घाल आणि डायलॉग सरळ बोल. अगं छकुली, एवढे रागवतेस का अगं? मी तर म्हणतो तू रागवतेस तेव्हा सगळ्यात गोड दिसतेस. रागवते तेव्हा गोड म्हणजे रोज रागवायचे का मी? अगं हो, रोज रागव, पण माझ्यावरच.
काय चाललंय इथे? सगळे शांत बसा. आणि गण्या, तू छकुलीला त्रास देतोस काय?
नाही सर, मी तर फक्त मस्करी करत होतो.
मस्करी आणि चिडवणं यात फरक असतो, लक्षात ठेव.
Thanks sir, आता मला अभ्यास करायचा आहे आणि गण्या तू पण कर.
सगळ्यांनी आपला गृहपाठ पूर्ण केला का दाखवा बरं मला.
अरे जना, माझी पेन्सिल बॉक्स कुठे ठेवलास तू?
मी नाही घेतला काही. तुझा बॉक्स नेहमीसारखा गोंधळातच हरवला असणार.
मी तुला दिला होता बघायला आणि तू आता म्हणतोस हरवलाय.
अरे, तुझ्या बॉक्सपेक्षा माझी वहीच भारी आहे. तुला काय गरज आहे बॉक्सची?
हो हो, वहीच भारी. मग परवा त्याच वहीत मी तुला सायन्सचे डुडल काढताना पकडलं.
ती डुडल नव्हतं, ती प्रयोगाची चित्र होती. क्रिएटिव्ह लर्निंग म्हणतात त्याला.
मग त्या चित्रात माझं नाव का लिहिलेलं होतं? गण्या म्हणजे बुद्धीचा बॉम्ब, हे कुठल्या सायन्स मध्ये येतं?
अरे ते तर प्रॅक्टिकलचं निरीक्षण होतं.